अखेर आजरा नगरपंचायतीने जनतेला बोंब मारायला लावलं. प्राथमिक गरजा पुरवण्यात नगरपंचायत असमर्थ. आजरा नगरपंचायतीच्या लोकप्रतिनिधींची मुदत संपून गेल्यानं नगरपंचायतीची निवडणूक लावणं गरजेचं होतं. अजूनही नगरपंचायतीची निवडणूक लागलीच नाही. जनता मात्र प्राथमिक सुविधांपासून वंचित आहे. या प्रश्नी वारंवार निवेदन देऊन आणि आंदोलन करूनही नगरपंचायत प्रशासनाची अक्षम्य डोळेझाक सुरू आहे. नाईलाजास्तव आजरा नगरपंचायत प्रशासनाला जाग आणण्यासाठी अखेर जनतेनं बोंब मारली. प्राथमिक गरजा भागवण्यासाठी नगरपंचायत असमर्थ ठरल्यानं अखेर जनतेला बोंब मारायची वेळ आली. प्रत्येक आंदोलनावेळी लोकांच्या तोंडाला पाणी पुसून वेळ मारून नेण्याव्यतिरिक्त आजरा नगरपंचायतीचे अधिकारी काहीही करीत नसल्याचा गंभीर आरोप जनता करते. दरम्यान आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीने जनतेच्या वेगवेगळ्या समस्या घेऊन कचऱ्यासहित नगरपंचायतीवर धडक मोर्चा काढला. यावेळी जनतेने अक्षरशः नगरपंचायतीच्या दारात बोंब मारली. बऱ्याच ठिकाणी नळ पाईप गळती सुरू आहे. आजरा पोळगाव रस्त्यावरील मुख्य पाईपलाईनला वारंवार गळती असते. नव्यानंच घातलेल्या पाईपलाईनला गळती हा एक नवाच संशोधनाचा विषय बनला. तर जवळपास 4 ते 5 वेळा ही पाईप फुटली. त्याचप्रमाणे ब्रह्मकुमारी जवळ पाईप फुटून 1.5 ते 2 महिने झाले. पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास ही समस्या आणून दिली तरी सुद्धा गेले 1.5 महिन्यापासून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. शहराचा पाणी पुरवठा स्वच्छ व नियमित आणि योग्य दाबाने कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित झाला. दुसरीकडे कचरा उठावाचा मुद्दा हा एक जटिल आणि क्लिष्ट समस्या बनलाय. घंटागाडी येत नाही, कचरा मोकळ्या जागेत रस्त्यावर टाकला जातो, कचरा कुजल्यानं दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न तर निर्माण झालाच आहे. डेंग्यू, ताप, थंडी, विषमज्वर यासारख्या गंभीर रोगांचा प्रादुर्भाव होताना दिसतोय. रोग पसरतायत. श्री गणेश चतुर्थी सणापूर्वी रस्त्यावरील खड्ड्यांची समस्या विचारात घ्यावी आणि रस्ते दुरुस्त करावेत अशी मागणी नागरिकांनी केलेली होती. मात्र किरकोळ डागडुजी करून फक्त काम केल्याचा दिखावा पालिका प्रशासनाने केल्याचा आरोप होतोय. मुरुम टाकण्याचं सोंग करून लोकांची दिशाभूल केल्याचा आरोपही निवेदनात नमूद आहे. तर 27 कोटीच्या पाण्याची योजना काम अगदी संत गतीने सुरू आहे. गल्लीबोळातून आणि रस्त्यावरून या पाईप टाकून कनेक्शनच्या तोट्या रस्त्याकडेला उघड्यावरच आहेत. त्यामुळे यावरून गाड्या जाऊन नुकसान होत आहे. बाजारपेठेत एक वृद्ध महिलेचा पाईपमध्ये अडकून पडल्यानं तिच्या डोक्याला गंभीर इजा झाली असं प्रत्यक्षदर्शनी शरीफ खेडेकर यांनी सांगितलं. 5-6 महिन्यापूर्वी रस्त्यावर दिव्यांचे खांब लावले, यातील बहुतांशी दिवे बंदच आहेत. आजरा नगरपंचायतीने वा काय दिवे लावले असे लोक बोलतायत. आता सर्व प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी ठेकेदार यांच्यासोबत आंदोलकांची चर्चा नोव्हेंबर महिन्यात घडवून आणण्याचं आश्वासन संबंधित विभागाने दिलंय. यावेळी बामणी भाऊजी, विजय थोरवत, पांडुरंग सावरतकर, YB Chavan, Santosh Shewale, Javed Pathan, Jyotiba Ajgekar, Dinkar Jadhav, Natha Desai, Gaurav Deshpande, Santosh Bandivadekar, Sanjay Joshi, Satish Bamne, Subhash Kamble, Atul Patil, Raju Vibhute, Sau Sonali Parit, Sau Geeta Sawant, CD Sardesai, Abhijit Rodgi, Sau Bhagyashree Parit, Sau Ranjana Parpolkar, Abhi Govekar, Ravi Navrekar आदी जण उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसंत किल्दार.
एक वेळ नगरपंचायतच्या नावानं शेवटची बोंब.